नाशिकच्या येवल्यामधील पूर्व भागामध्ये पावसानं हाहाकार घातलेला असून शंभर मिलीमीटर पेक्षाही अधिक पाऊस पडल्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. अंगुलगाव येथील समाधान झालटे या अल्पभूधारक शेतकऱ्याच्या एक एकर कांदा पिकामध्ये पाणी साचलं आणि होत्याचं नव्हतं झालं. झालटे यानं उधार उसनावर करून कांदा पिकाची लागवड केली होती. महागडे औषधं, खतं यावर सुद्धा मोठा खर्च केला. पिकांना तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, मात्र अतिवृष्टीमुळे झालटे कुटुंबाचं स्वप्न भंगलंय. आता घेतलेलं कर्ज नेमकं फेडायचं तरी कसं, दिवाळी दसरा कसा साजरा करायचा, या विवंचनेनं महिला शेतकऱ्यांच्या डोळ्यात सुद्धा अश्रू पाहायला मिळत आहेत.
माझे एक एकर कांदे होते. गेल्या दोन तीन दिवसापासून सलग पाऊस असलेला चालू असलेल्या पावसामुळे कुठल्याही क- अ, पीक हे पंच्याण्णव टक्के कामातून गेलेले असून अ, सरकारने आम्हाला तातडीने मदत करावी, कर्जमाफी करावी व ओला दुष्काळ जाहीर करावा अशी सरकारकडे मा मागणी करतो.
आमचे एक एकर कांदे होते. पावसाने ना सगळे कांदे पाण्यामध्ये बुडाले, सडून गेले. कर्ज काढून आम्ही कांदे लावले होते.
काय मागणी सरकार?
सरकारने अं, येऊन पंचनामे करावे, तातडीने मदत करावी, शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी, दुष्काळ जाहीर करावा.